जय भीम. आज आपण या व्हिडिओमध्ये बुद्ध आणि गणपतीचा यांचा ऐतिहासिक संबंध काय आहे ह्याविषयी जाणून घेणार आहोत. तर ह्या व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर चला व्हिडिओला आपण सुरुवात करूया. मित्रांनो, विदेशी बौद्ध राष्ट्रांमध्ये एलिफंट बुद्धाची पूजा केली जाते. प्रतिक्रांतीनंतर याच एलिफंट बुद्धाचे विकृतीकरण करण्यात आले आणि त्याला गणपती म्हणून पूजायला सुरुवात झाली. यामागचे रहस्य काय, इतिहास काय? तर इतिहास हा आहे की बौद्ध धर्मामध्ये हत्तीला महत्त्वपूर्ण असे स्थान आहे. बुद्ध माता मायादेवी यांना पांढऱ्या हत्तीचे स्वप्न पडले होते. ही घटना आहे तथागत भगवान गौतम बुद्धांच्या जन्मापूर्वीची. बौद्ध धर्मामध्ये पाली त्रिपिटकामध्ये महायान बौद्ध धर्मग्रंथामध्ये हत्तीला ज्ञानाचे प्रतीक असे संबोधले आहे. प्रतिक्रांतीनंतर असंख्य बौद्ध उत्सवांचे आणि प्रतीकांचे विकृतीकरण करण्यात आले. त्यामुळे आपल्याला अजूनही आपल्याला खरा इतिहास काय आहे तो माहीत नाही आणि ते आपण माहीत करून घेतला पाहिजे. गणपती हा दुसरा तिसरा कोणीही नसून तो तथागत सिद्धार्थ भगवान गौतम बुद्ध आहेत. बुद्धांचीच एलिफंट बुद्धा म्हणून पूजा केली जाते. महामायाला हत्तीचे स्वप्न पडले होते आणि त्यामुळे बौद्ध धर्मामध्ये हत्तीची पूजा केली जाते. हत्ती हे बौद्ध धर्माचे प्रतीक आहे. पुढे महायान आणि वज्रयान हे बौद्ध पंथ अस्तित्वात आल्यानंतर त्यांनी तथागत भगवान गौतम बुद्धांचे शिकवण सर्वसामान्यांना समजावण्यासाठी अनेक प्रकारचे शिल्प आणि मूर्त्या यांची निर्मिती केली. यामागे कोणत्याही प्रकारची अंधश्रद्धा, कर्मकांड नव्हता. बौद्ध धर्माचा महायान हा पंथ पूर्णतः विज्ञानवादी पंथ आहे. या पंथाने अनेक महान विद्वान विज्ञानवादी बौद्ध भिक्षू जगाला दिलेली आहेत. असा खोटा प्रसार प्रचार केला जातो की बौद्ध राष्ट्रांमध्ये देवी देवतांची पूजा केली जाते. प्रत्यक्षात तर ते बोधिसत्वांची पूजा असते. परंतु आपल्याला आपला खरा इतिहास काय आहे तो माहीत नसल्यामुळे आपल्या लोकात असा गैरसमज करून घेतात की तिथे बौद्ध राष्ट्र हे कर्मकांडाच्या जाळ्यात अडकलेले आहेत.
मित्रांनो, प्र खरे तर बुद्धांनाच देव आणि देवी म्हणून त्यांची पूजा केली जात आहे. पाच दिवसानंतर गौरी विसर्जन करणे याचाच अर्थ पंचशिलाचे विसर्जन करणे आणि दहा दिवसानंतर गणपतीचे विसर्जन करणे याचाच अर्थ दशपारमितेचे विसर्जन करणे. हे पूर्णपणे बौद्ध धम्माला विरोध करण्यासाठी बौद्ध धम्म संपवण्याचे षडयंत्र आहे. आपल्याला खरा इतिहास समजला पाहिजे आणि हाच खरा इतिहास लोकांना कळावा म्हणून आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून बौद्ध धर्माच्या खऱ्या इतिहासाचे व्हिडिओज तयार करत असतो. तरी आमच्या चॅनलवर व्हिडिओ जास्तीत जास्त संख्येने बघून आम्ही करत असलेल्या कार्याला सहकार्य करा. धन्यवाद. जय भीम.